रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. गैरों को जो मिला है मुकद्दर से मिला है, लेकिन ये मुकद्दर भी मुझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संविधान से मिला है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती लिहायला, बोलायला आणि विचार करायला तमाम विद्वान एकत्र आले तरी त्यांच्या विद्वत्तेची बरोबरी होऊ शकत नाही. म्हणूनच कोल्हापूरचे लोकराजे राजर्षी शाहू महाराज हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मुंबईतील राहत्या घरी येऊन त्यांचा ज्ञानियांचा राजा म्हणून गौरव करतात. एवढेच नव्हे तर दोन हजार चारमध्ये अमेरिकेतील कोलंबिया या विद्यापीठाला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झाली, म्हणून या विद्यापीठाने त्या विद्यापीठामध्ये जे जे शिकून गेली त्यांची एक यादी तयार केली. या त्या यादीमध्ये शास्त्रज्ञ होते, विचारवंत होते, काही देशांचे राष्ट्राध्यक्ष होते. अशा विचारवंताची त्यांनी यादी तयार केली आणि ही यादी लांबलचक तयार झाली. आणि ही यादी छाटत त्यांनी दहा लोकांची यादी तयार तयार केली. त्या दहा लोकांच्या यादीमधून सुद्धा त्यांनी विचारवंत पुन्हा शोधले गेले आणि प्रथम क्रमांकाला जे नाव आलं ते नाव होतं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून कोलंबिया या विद्यापीठाने त्या विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर यांचा पस्तीस फुटी पुतळा उभा केला आणि त्या पुतळ्याच्या खाली लिहिलं, the symbol of knowledge doctor Babasaheb. खरं तर आकाशात वीज चमकावी असे महापुरुष जन्माला येतात आणि क्षणार्धात निघून जातात असं कधी होत नाही. त्यांच्या येण्याला आणि जाण्याला काहीतरी कारण, परंपराही असते. ते होते म्हणून गाव कुसाच्या बाहेरच्या वस्त्या गावात आल्या. ते होते म्हणूनच माणसाला माणूसपण मिळालं. ते होते म्हणूनच उपेक्षित यांना त्यांचा हक्क, अधिकार आणि न्याय मिळाला. ते होते म्हणूनच या देशाचे संविधान लिहिलं गेलं आणि ते होते म्हणून तुमच्या माझ्यासारखी माणसं लिहायला, बोलायला आणि विचार करायला लागली. म्हणून मला म्हणावेसे वाटते की भीमरायाने हमें बलवान बना डाला, भीमराव ने हमें बलवान बना डाला, कोई हटा नहीं सके ऐसा चट्टान बना डाला, एक नए युग की पहचान बना डाला आणि इस हवा के झोंके को भी तुफान बना डाला. आज हे सुख आपल्याला मिळवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आज हे सुख आपल्याला देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांना खूप यातना सहन कराव्या लागल्या. म्हणूनच आज हा साहेबी रुबाब आणि सन्मान आपल्या वाट्याला आलेला आहे. या हक्क आणि अधिकाराच्या लढाईमध्ये माता रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पाठीशी सह्याद्रीसारखी उभी राहिली. म्हणूनच म्हणून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लढण्याचं बळ दिलं. उच्च शिक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे इंग्लंडमध्ये श होते तेव्हा ते ज्या ठिकाणी अभ्यास करायला जायचे त्या ठिकाणी जाण्यासाठी त्यांना पंधरा सोळा किलोमीटर पायी चालत जावं लागायचं. आणि या दूरदेशामध्ये शिकत असताना बाबासाहेबांकडे खर्चण्यासाठी पैसेसुद्धा नव्हते. पहाटेच्या कोडूस पडलेल्या अंधारामध्ये माता रमाई आसपासच्या परिसरातून शेण गोळा करायच्या आणि त्या शेणाच्या गौऱ्या थापायच्या आणि त्या गौऱ्या बाजारात नेऊन विकायच्या आणि जमा केलेले पैसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणासाठी पाठवायच्या. आकाशाला गवसणी घालणारी कल्पना चावला पहिली महिला असेलही, परंतु या भारत देशामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणासाठी इंग्लंड या देशात मनी ऑर्डर पाठवणारी पहिली महिला ही माता रमाई होती, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. ज्यांनी आपला देह गोरगरीब जनतेच्या, दलितांच्या सुखासाठी, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, समाजासाठी आणि देशसेवेसाठी चंदनासम झिजवला असे महान व्यक्ती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील इंदूर जिल्ह्यातील महू येथे झाला. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेख भीमराव आंबेडकर हा लाखात नाही तर जगात एक होता. असा रामजी बाबांचा लेख भीमराव आंबेडकर हा लाखात नाही तर जगात एक होता. अशा या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम.